नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चण्याची डाळ घालून दुधी भोपळ्याची सुकी भाजी बनवणार आहोत. त्याकरता मी इथे अर्धी वाटी चण्याची डाळ एक चार पाच तास आधी भिजत घातली होती. चण्या डाळीच्या ऐवजी आपण इथे मुगाची पण डाळ वापरू शकता. पाहू शकता इथे चण्याची डाळ ही छान अशी भिजवलेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला भोपळा कापायचा आहे. हा छान असा कोवळा भोपळा घेतलेला आहे. भोपळा घेताना आपण थोडासा कवळा पाहूनच घ्यावा. आता या भोपळ्याचे आपण छान असे तुकडे करून घेऊ. इथे मी मागचा पुढचा भाग असा कट करून घेतलेला आहे. आता आपण याची वरची साल काढून घेऊया. भोपळा तसा कवळा आहे, आपल्याला काढायची असेल तरच काढा साल, नाही काढली तरी चालते, पण साल काढल्याने पटकन शिजतो भोपळा. आता आपण याच्या फोडी जास्त मोठ्या पण नाही, जास्त बारीक पण करणार नाही. हे पहा, छान कोवळा असा भोपळा आहे. मध्यम आकाराच्या मी याच्या फोडी करते. जास्त बारीक केल्यानंतर त्याचा लगदा होतो शिजताना. या पद्धतीने मी मीडियम आकाराच्या फोडी करून घेतल्या. आता टाकून घेऊया या भांड्यात. इथे मी आता सर्व भोपळा कापून घेते. या पद्धतीने कापून झाला. आता हा भो या भोपळ्याची भाजी आपण हिरव्या मिरचीची करणार आहोत. त्याकरता मी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. मिरची आपण कमी किंवा जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. शक्यतो ही भाजी तिखटच थोडी चांगली लागते. आता आपण हे मिक्सरला जाडसर असं फिरून घेऊया. पाहू शकता ह्या पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतलं हे. आता कढई तापायला ठेवूया. त्यात एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. मी तेलाच्या बरणीतली ही एक पळी तेल घेतलं इथे. तेल चांगलं तापल्यानंतर आपण मोहरी घालायची. आता गॅस आपण थोडा वेळ बारीक करूया. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. दहा बारा कढीपत्त्याचे पानं ते घालून घेतले. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण मिनिटभर तेलात परतून घेऊ. आता तेलातच आपण चिमूटभर हिंग टाकून घेऊया. चण्याची डाळ असल्यामुळे हिंग आपण आवर्जून वापरावा.
त्यानंतर आपण हा जो ठेचा तयार करून घेतला हिरवी मिरची लसणाचा तो टाकून घ्यायचा आहे. तो आपण तेलात चांगला असा परतून घेऊया. हे पहा, इथे ठेचा चांगला परतवला गेला. पाव चमचा आपण हळद घालून ती पण थोडी हलवून घेऊ चमच्याने. तेलामध्ये आपण कोथिंबीर घालूया चिरून घेतलेली. तेलात कोथिंबीर घातल्यावर भाजीची चव चांगली लागते. एक छोट्या आकाराचा मी टोमॅटो पण इथे बारीक कट करून घेतला, तो टाकून घेऊया. टोमॅटोवरच आपण मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल. आपण भाजीच्या चवीनुसार सर्व मीठ इथे टाकून घेतलेलं आहे. आता सर्व हे एकजीव करून घेऊ. हे पहा, इथे छान असं परतून झालेलं आहे. आता आपण चण्याची डाळ घालणार आहोत. ही भिजवून घेतलेली चण्याची डाळ सर्व आपण टाकून घेऊ. ती एकदा आपण असं छान परतून घेऊया. चण्याची डाळ मिनिटभर आपण तेलावर छान परतून घेतली. आता दुधी भोपळ्याच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या सर्व टाकून घेऊया आणि ते दोन मिनटं आपण छान अशी भाजी तेलावर सर्व परतून घेऊ. तेलामध्ये चांगली परतवल्याने भाजीला चांगली चव येते. आता ही दोन मिनटं आपण परतून घेतली छान एकसारखी. हे पहा, आता पाच मिनटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर ही भाजी आपण शिजायला ठेवायची आहे. भाजी खाली डागू नये म्हणून आपण थोडंसं वरती पाणी ठेवणार आहोत. झाकणावर पाणी ठेवल्याने भाजीच्या वाफेवरच भाजी अर्धी शिजून होते. आपल्याला चण्याची डाळ शिजण्यासाठी आणि भाजी शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर हे ताटावरचं जे गरम पाणी आहे ते आपण थोडंसं टाकून घेऊ त्यात, म्हणजे गरम पाणी घातल्याची पण चव उतरते छान अशी भाजीला. हे पहा, सुकी भाजी करताना केव्हाही वरती झाकणावर पाणी ठेवून ते घालायचं. हे पहा, इथे छान अशी भाजी आपली तयार होईल. एक दहा मिनटं पुन्हा झाकून आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपली ही भाजी हे पहा छान मऊ तयार झालेली आहे शिजून आणि चण्याची डाळसुद्धा बोटचेपी अशी मस्त होते. हे बघा, या पद्धतीने.
आपण शेवटी एक ते दीड चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. आपण शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरी चालेल. या ठिकाणी आपण ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, खवून घेतलेलं आपल्या आवडीनुसार. अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर आपण ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्याकरता किंवा टिफिनला पण नेऊ शकता. ह्या पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपला धन्यवाद. भेटू आपण पुन्हा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.